मालेगाव बॉम्बस्फोटाशी माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांचं कनेक्शन समोर आलं आहे. तत्कालीन ATS अधिकारी मेहबूब मुजावर यांना परमबीर सिंग यांनी नागपूर इथून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख mohan bhagwat यांना मुंबईला घेऊन येण्याचे आदेश दिले होते, अशी माहिती समोर आली आहे. पण या आदेशाचं पालन न केल्यानं मुजावर यांना एका प्रकरणामध्ये गोवण्यात आला असल्याचा दावा मुंबई सत्र न्यायालयातील विशेष NIA कोर्टात करण्यात आला आहे. या खटल्याची सध्या मुंबई सत्र न्यायालयातील विशेष NIA कोर्टात सुनावणी सुरू आहे. तर न्यायाधीश AK Lahoti यांच्यासमोर झालेल्या सुनावणीमध्ये या खटल्यातील आरोपी क्रमांक 10 सुधाकर द्विवेदी यांचे वकील रणजित सांगळे यांनी हा खळबळजनक असा आरोप केलाय. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी प्रशांत बाग हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रशांत, काय सांगाल, परमबीर सिंग यांचं नाव घेतलं जात आहे मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये, नेमकं कशा पद्धतीने हे कनेक्शन जोडण्यात आलंय?
फरक तीन गोष्टी महत्वाच्या असतात की कोणत्याही खटल्याची ज्यावेळेस सुनावणी होते, आणखी आपल्याला माहिती आहे की 2008चा मालेगाव ब्लास्ट खटला हा अत्यंत संवेदनशील खटला म्हणून महाराष्ट्रात याकडे बघितलं जातं आणि या खटल्याच्या सुनावणीला तब्बल 15 वर्ष झाली आहे, पण कोणत्याही सुनावणीमध्ये अनेक वेगळ्या प्रकारचे आरोप केले जातात. असाच खळबळजनक आरोप हा आता समोर आलाय की परमवीर सिंग कनेक्शन म्हणजे RSSचे सरसंघचालक mohan bhagwat यांना पकडून आणा असे तोंडी आदेश दिले, अशा प्रकारचा हा दावा करण्यात आलाय. पण सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट असते की कोणता ज्यावेळेस दावा केला जातो त्यावेळेस त्याचा पुरावा हा कोर्टात समोर यावा लागतो. न्यायाधीश AK Lahoti यांच्या विशेष NIA कोर्टात ही सुनावणी चालू आहे, पण या सुनावणी दरम्यान जे अत्यंत खळबळजनक दावे करण्यात आलेले, या दाव्याच्या माध्यमातूनच या खटल्याचं वळण मात्र धक्कादायक पद्धतीने आपल्याला माहिती आहे की वेगळ्या दिशेला चाललंय. म्हणजे ज्या प्रकारे आपल्याला माहिती आहे की परमवीर सिंग हे तत्कालीन ॲडिशनल CP SIT होते, त्याचवेळेस जॉईंट CP Hemant Karkare हे सुद्धा ATSचे होते आणि ATSच्याच डेकोरेम असलेल्या अधिकाऱ्यांना अशा प्रकारचा आरोप करणं, अशा प्रकारचा जबाब देणं हे खरोखर धक्कादायक आहे आणि हेच या खटल्यातलं निर्णायक वळण मानलं जात आहे. म्हणजे की ज्या प्रकारे म्हणजे कोणत्याही प्रकारे RSS सरसंघचालक mohan bhagwat यांना खोट्या गुन्ह्यामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न केला जातोय का? आपल्याला माहिती की काही दिवसापूर्वी एक असं प्रकरण समोर आलं की ज्यामध्ये तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आणि तत्कालीन नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचं षडयंत्र तत्कालीन पोलीस महासंचालक मुंबईचे संजय पांडे यांनी केलं होतं. त्याच्यानंतर mohan bhagwat यांना सुद्धा पकडून आणा अशा प्रकारचे जर का तोंडी आदेश दिले जात असेल तर ते नेमके कोणत्या सरकारच्या काळात दिले गेले ते? बहुतेक पृथ्वीराज चव्हाण त्या काळामध्ये मुख्यमंत्री होते किंवा काँग्रेस किंवा आपल्याला माहिती आहे की UPA सरकार त्या काळामध्ये होतं. आणखीन त्या दरम्यान जर का अशा प्रकारच्या घडामोडी घडत असेल आणि ते पुरावे जर का आता समोर येत असेल तर हे खरोखर धक्कादायक मानलं जात आहे. विशेष NIA कोर्टामध्ये न्यायमूर्ती AK Lahoti यांच्या कोर्टासमोर ही सुनावणी आता सुरू आहे आणि आजच्या सुनावणीमध्ये या सगळ्या विषयामधला धक्कादायक पुरावा समोर येण्याची शक्यता नक्कीच मानली जात आहे.
निश्चितच आता ते पुरावे नेमके काय आहेत, कशा पद्धतीने हे कनेक्शन सिद्ध केलं जाणार तेही बघावं लागेल. प्रशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
तर News18 लोकमतनं याविषयी काही सवाल उपस्थित केलेले आहेत. याच्यामध्ये mohan bhagwat यांना अटक करण्याचे आदेश नेमके कोणी दिले होते असा सवाल उपस्थित होतोय. तर mohan bhagwat यांना गोवण्यामागे नेमकं कुणाचं षडयंत्र होतं असाही सवाल आहे. तत्कालीन ATS अधिकाऱ्यावर कोणी दबाव टाकला होता का असाही सवाल उपस्थित होतोय. तर mohan bhagwat यांच्या विरोधात काय षडयंत्र होतं असाही एक मोठा सवाल उपस्थित होतोय. तर त्यावेळेला mohan bhagwat यांना सुद्धा अटक करण्याचे आदेश दिलेले होते, त्यांना आणा असे आदेश दिले होते तत्कालीन पोलीस अधिकारी परमबीर सिंग यांनी तिथले, अशी माहिती समोर येते. त्यामुळे आता याच्यावर परमबीर सिंग यांचं नेमकं काय म्हणणं आहे, कशा पद्धतीनं पुरावे हे सादर केले जाणार ते बघावं लागेल. मात्र त्याचबरोबर आणखी काही सवाल उपस्थित होत आहेत. तर RSSचे सरसंघचालक mohan bhagwat यांना याच्यामध्ये अटक का करायची होती, कुणी तसे आदेश दिले होते असाही सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. 2008 मध्ये मालेगाव ब्लास्ट झालेला होता आणि याच्यामध्ये वेगवेगळी नावं समोर आलेली होती. आतापर्यंत या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. काही जणांना अटक सुद्धा करण्यात आली होती, काही जण बेलवर बाहेर सुद्धा आलेले आहेत. आणि आता जेव्हा एवढ्या वर्षांपासून सुरू असलेली ही जी सुनावणी आहे त्याच्यामध्ये परमबीर सिंग यांचं नाव येतच आहे, त्यांचं कनेक्शन जोडलं जात आहे. पण परमबीर सिंग यांनी मुजावर, ATSचे अधिकारी मुजावर यांना भागवतांना, mohan bhagwat यांना अटक करण्याचे आदेश दिले होते, त्यांना ताब्यात घेण्याचे आदेश दिल्याचंही आता दावा करण्यात आलाय. आणखी एका मोठी बातमी.